हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण आलू पराठ्याचं सारण कसं करते एकदम टेस्टी असं ते बघणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही ना हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत अगदी स्किप न करता बघा. एकदम मी झटपट आलू पराठ्याचं सारण तयार कसं करते ते बघणार आहे आणि खूप जास्ती टेस्टी असं हे सारण असणार आहे. ह्या पद्धतीने तुम्ही ना एकदा आलू पराठा करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर नेहमीसाठी हीच पद्धत वापराल आणि हेच सगळे इन्ग्रेडियंट्स टाकाल आणि असाच पराठा कराल. तर तुम्ही हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघा. आपण छान असं पराठ्याचं आलू पराठ्याचं सारण करून घेणार आहे. याच्यामध्ये मेथी, हिरवी मेथी वगैरे टाकणार आहे. तर मी त्याच्याचसाठी म्हणत आहे की तुम्ही हा व्हिडिओ ना अगदी शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता तुम्ही इथे मी ना चार आलू घेतलेले आहे, त्याला छान बॉईल करून घेतलेला आहे आणि हाताने स्मॅश करत आहे. इथे आपल्याला हे जे बॅटर आहे ना, आलूचं सारण आहे ना, ते पूर्ण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आधी मी हाताने करून घेते आणि नंतर ना मी स्मॅशर घेणार आहे. तर त्या स्मॅशरने सुद्धा अगदी बारीक असं सॉफ्ट करून घेणार आहे, जेणेकरून तुम्ही पराठा भराल ना तर तेव्हा फुटायची वगैरे भीती राहत नाही. याच्यासाठीच ना स्मॅशरचा वापर कराल तर छान आहे. तर बघू शकता इथे मी ना स्मॅशरने छान अशी बारीक करून घेत आहे पूर्ण. तर मी इथे तुम्हाला फक्त आलू पराठ्याचं सारण दाखवणार आहे. आलू पराठा कसा करते तो व्हिडिओ मी पूर्ण चॅनलवरती अपलोड करणार आहे. हे फक्त आलू पराठ्याचं सारणच आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर पूर्ण आलू पराठा कसा करते त्या ते बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. तर बघा फ्रेंड्स, इथे मी ना लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि आता हळदसुद्धा टाकून घेत आहे. आणि हा जो मसाला आहे धने आणि जिरे मी छान असं भाजून घेतला आणि तो मसाला मी मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये तुम्ही काढू शकता. मी खलबत्त्यामध्ये छान बारीक त्याला वाटून घेतलेला आहे आणि तो मसाला आहे टाकून घेतलेला. खूप भारी चव येते. आणि बघू शकता तुम्ही आता इथे मी ना कांदे टाकून घेत आहे. बारीक असे कांदे कापून घ्यायचे आहे आपल्याला, जेवढं बारीक कापता येईल ना तेवढं बारीक कापून घ्यायचे आहे. नंतर ना मिरची आणि लसूण याचा पेस्ट टाकून घेतलेला आहे. जाडसर असा काढून घेतलेला आहे मी, खलबत्त्यामध्येच काढला, हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता. आणि नंतर वरतून ना मी भरपूर असं कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. आणि आता ही हिरवी मेथी आहे ना, तीसुद्धा आपण याच्यामध्ये ना ॲड करून घेऊया. एकदम भारी चव येते फ्रेंड्स. तुमच्याकडे जर मेथी अवेलेबल असेल ना तर तुम्ही नक्की नक्की ना ट्राय करू शकता मेथी टाकून. मीठ टाकून घेत आहे वरतून आणि थोडासा चाट मसाला पण टाकायचा आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाका आणि हे दोन्ही नसेल तर थोडंसं लिंबू पिळा, खूप भारी चव येते. तर आता याला ना आपण छान असं हाताने स्मॅश करून घेऊया, म्हणजे सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आपलं हे जवळपास आलू पराठ्याचं सारण रेडी होत आलेलं आहे. तर एवढा भारी पराठा होते ना फ्रेंड्स, खूप भारी होते. तर इथे बघू शकता सारण छान रेडी झालेलं आहे. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरं मोहरीचं फोडणी देऊन घेतली, तेजपत्ता टाकून घेतलेला आहे आणि जे आपण सारण केलं होतं ना आता ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि छान असं फिरवून घ्यायचं आहे आणि याची वाफ काढून घ्यायची आहे. तर एवढं भारी पराठा होते ना, तुम्ही पराठे तर भरपूर प्रकारे केले असाल पण एकदा ह्या पद्धतीने करून बघा, तुम्ही कधीही केले नसाल असा हा पराठा आहे आणि टेस्टही खूप भारी येते. एक पराठ्याच्या जागी तुम्ही दोन पराठे नक्की खाल, दोनच्या जागी तीन खाल, एवढी मी गॅरंटी देते. तर बघा मी समोरचा व्हिडिओ हा म्हणजे दाखवणार नाही आहे, पूर्ण व्हिडिओ मला करायचा आहे तर ते एडिट व्हायचं आहे. फक्त आता हे सारणच दाखवलेलं आहे आणि जर कोणाला माहिती असेल तर त्यांनी पराठेसुद्धा क करू शकता, कारण तर ते माहीतच असते. छान असं पीठ वगैरे मळून घ्यायचं आणि छान करून घ्यायचे. पण त्याच्यात पण काही टी ट्रिक्स वगैरे आहे, जसं की कोणाचा पराठा फुटून जातो तर ते फुटू वगैरे नाही म्हणून. तर इथे बघा आपलं हे सारण रेडी झालेलं आहे. सारणला छान थंड होऊ द्यायचं आणि नंतर ना पराठे करून घ्यायचं. तर फ्रेंड्स हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया अशा छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी माझं चॅनल एकदा चेकआउट करा आणि नंतर छान सबस्क्राईब करा, कमेंट कमेंटसुद्धा करून सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवरती खूप छान छान अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहे, अगदी वेट लॉससाठी सुद्धा रेसिपीज अपलोड केलेल्या आहे. गावरान रेसिपीसाठी लगेचच सबस्क्राईब करा. भेटूया, बाय.